गजकेसरी स्टील कंपनीत भीषण स्फोट, बावीस पेक्षा अधिकची कामगार जखमी, जखमींपैकी चौघांची प्रकृती चिंताजनक. जालना शहराच्या एमआयडीसी मधील गजकेसरी स्टील कंपनीत आज दुपारच्या सुमारास झालेल्या भीषण स्फोटात जवळपास बावीस कामगार गंभीर जखमी झालेत. त्यापैकी चार ते पाच जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना औरंगाबाद येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. दरम्यान या भीषण स्फोटानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी कंपनीतील भट्टीच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. जालना एमआयडीसीत असलेल्या गजकेसरी स्टील कंपनीत आज दुपारच्या सुमारास भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की परिसरात मोठा आवाज आणि धुळीचे कण पसरले. तर स्फोटात आगीत होरपळलेले कामगार जीव वाचवण्याच्या आकांतानं कंपनीच्या बाहेर पळण्याचा प्रयत्न करत होते. या घटनेत सुमारे बावीस पेक्षा अधिक मजूर जखमी झाले. त्यापैकी चार जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, पोलीस उपअधीक्षक श्रीमती चौधरी यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. जखमी झालेल्या रुग्णांना जालना शहरातील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलंय. चंदनझिरा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.